कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय कर, हाय, फक्त हाय करायचं. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर ना. हां, गुड मॉर्निंग. तर आता हाय, तर रेवाताई खूप लवकर उठली आज सहा वाजता. आता साडेसात झालेले आहे. तिकडे इशूताई पण उठली आहे. Hi
Hi, good morning.
good morning. तर इशू आता जस्ट उठली आणि हिला उठून आता दीड तास होऊन गेलेला आहे. ती सहाला उठली होती. खूप थंडी होती आणि अंधार पण खूप होता. तिला आई आहे तर थोडंसं खेळत होतं तेव्हापासून. आता आत्ता मॅडम माझ्याकडे आली. तिला म्हटलं ब्लॉग शूट करू, लगेच आली ती. तुला आवडतं ब्लॉग करायला? दीदी काय करते? काय करते तू? ब्रश. दीदी ब्रश करते. तिला पण ब्रश करायला पाहिजे. स्वेटर टाक ना. हां, थंडी खूप आहे, खूपच थंडी. नको ग. दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर हा ब्लॉग शॉर्ट नक्की बघा. रेवा डान्स कर. झिंग
चिंगी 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 चिंगी.
हात वरती करून डान्स कर. हां हां. इशू इशू काय करते?
कट करत.
झाले कट? झाले? रेडी?
येस.
फुल रेडी. काय सांगते?
I card.
हां, मग पंधरा मिनटं बाकी येतं. हुडको.
कुठे आहे I card?
तुम्ही काल कुठं ठेवलं होतं ताई? ते बघ ना गं, हे बघ, दिसलं का?
मला नाही माहित. कुठं ना, दुसरं नाही माहित.
हां बघ बरं. का ते अगं असं नको करत जा ना. मी ब्लॉग घेतला का लगेच तू मोबाईल मागते. नको ना. तू काय खाते दाखव त्यांना. काय खाते तू त्या? तू काय खाते सांग त्यांना. ॲपल. बापरे, काय खाते? ॲपल. रेवाताईला भूक लागली ना, तर रेवाताई आता ॲपल खाते. ॲपल. डॉन बघा गाईच कसा बसला आहे. डॉन, डॉनची पोनी कुठे आहे? पोनी कुठे आहे डॉनची? ही पोनी आहे डॉनची पोनी. नोज कुठे आहे? नोज कुठे आहे? Very good. Sweater कोणी आणलेलं आहे? कोणी आणले? पप्पा. हो बापरे. आणि पॅन्ट कोणी आणलेली? हां, कोणी आणली? पप्पा. ओके. ॲपल कोणी आणले? सगळंच पप्पा आणता का तुला? शूज कोणी आणले? मी आणले. पप्पाचं नाव सांगते. हां, पप्पा आणले. आणि साखळ्या कोणी आणले? कानातले कोणी आणले? ते तुझ्या कानात आहेत ना, ते कोणी आणलेले आहेत?
कोणी? हो, तू स्कूलला जाशील का? बापरे, नाही जाणार आहे. कोणत्या स्कूलला जाशील तू? तुला ॲपल आवडतं Rewa? मग नाही खाते. कसं काय खाते मग तू ॲपल नाही आवडत तर? एवढी खोटं बोलते तू. शंभू दादा काय सांगायचे? शंभू दादा काय सांगायचे? असं करायचे तुला? मारलं तुला शंभू दादाने? हो. तर काही इश्यू गेली स्कूलला आणि त्यानंतर माझं पण आवरून झालं आणि Rewa मॅडम आहेत तर बाहेर फिरायला गेलेली होती, ती आता जस्ट आली आणि म्हणजे अर्धा तास झाला म्हणून तिला थोडीशी भूक लागली होती, म्हणून तिला आता ॲपल कट करून दिले. आणि मी ब्लॉग घेते म्हणून ती बसली नाही बघा, लगेच येते ब्लॉगसाठी, ती लगेच येते माझ्याकडे. हे बघा आली, लगेच आली ती, खायचं सोडून तिकडे आली ब्लॉगसाठी. तर चला, आजचं वातावरण थोडंसं वेगळं आहे, ऊन पण नाही आहे आणि थोडंसं असं पावसासारखं वातावरण आहे. हो ना Rewa? हो ना? डान्स करून दाखवता ना, डान्स कर, डान्स कर, हां हां हात वरती करून डान्स कर. Very good. आता ॲपल खा. चला गाईस, आता ॲपल खाते मग बोलू. खा, खाली बस. मी आता थोड्या वेळात ब्लॉग घेईल. एवढा तुला ब्लॉग समजायला लागला का शाणीला? बाय कर त्यांना, थोड्या वेळात भेट, बाय, थोड्या वेळात भेटू म्हणा, सांग बाय. ओके. Rewa कसं केलं मम्माने? नको ना गं Rewa, मी कसं केलं ते सांग ना आधी. शिष्ट नको झाडू मारू, मारून गेली. ए ताई, मी तुला कसं केलं ग? कसं केलं? <laughs> कसं केलं? पकडलं नंतर कसं केलं? आता खाली उभी राहा. पडली Rewa, Rewa पडली, Rewa पडली,
खाली पडणार कशी पडशील? खाली पडस काही डोकं सोफा खाली.
पडली Rewa पडली. चल इकडे चल, बस आता, बस बस गय, चक्कर येशील, बस बस झालं. कशी पडली Rewa? जे शिकवलं का त्याच्याच मागे लागते आता, तसं गोल गोलच फिरते ती आता. बस बंद. आता जर केलं तर मार खाशील. मारू? मी काय सांगते अजिबात समजत नाही तुला, ऐकत पण नाही. स्टॉप स्टॉप स्टॉप, बस. काल गेली नव्हतं याकडे, आज आली ना तुझ्याकडे, छान खेळते ना. बाय, जा बाय.
बाय.
हा बाय. बॉल बॉल खेळताय? हो मी लावून गेल, तू जा जा तू.
बाय. हां हो, मी लावते ना. हो बापरे, दरवाजा लावण्यासाठी सांगते. हो बाय, जा जा. काय खेळते का? बॉल बॉल खेळते का? रेवाताईचं जेवण चालू आहे. कसं आहे का जेवण? कसं आहे? छान छान आहे ना? बापरे.
बघ ही पोनी अशा आतून तिरी कसून गेली एका साईडला, कशी होऊन गेली? हं.
हां, एका साईड लावून गेली. हां, कसं आहे ग? छान आहे. हां, आवडतं तुला? आवडलं? हो बापरे. नाही, इकडे रेवाताईची आंघोळ झाली, छान अशी रेडी झाली, पोणी टाकली, आता जेवण चालू आहे.
ओय, ओय, हुड, हुड.
पडशील तू. इकडे रेवा आणि शंभू दादा चालले स्कूलला. हाय करा, हाय. हो मम्मी, ई हाय रेवाची बॅग.
बरं का हो दीदी, टिफिन मध्ये खिचडी दिली तर दोघं जण खातील खाऊ द्यायची. हा
बाय करा, बाय.
घेऊन गेले होते ना? नाही ना गं.
शंभू दादा तुमची बॅग दाखवा. टिफिन आणि बॉटल ठेवते जयू. ही शंभू दादाची बॅग, क्यूट क्यूट.
जरा
टाकला तिकडे तिकडे. हां,
बाई नुसती नुसता ये अशा आले त्या.
दोघं जण बाय करा, बाय बाय.
बाय.
फ्लँकीज द्या हळू हळू हळू. हां थांबा थांबा,
खाली खाली उतरून कॅन्टीन द्यायची. हा
खाली उतरून बाय करा नवीन आणि फ्लँकीज द्या.
अरे बाय दोन
इकडेच राहतो. हां बाय रेवा, बाय श बाय. दोघं जण चालले. बट्ट्या करते ना तर रेवा पण करू लागते. ओ कशी करते रेवा? हो बापरे, ओ बापरे. आणि कसं करायचंय? इकडे आमच्या चालू आहे बट्ट्या करायचं. कसं करते? ओ ओ ओ बापरे, ओ बापरे. हा छान छान छान. ओ बापरे, व्हेरी गुड. तर काही आमच्या रेवाताईचं मला हेल्प करून झालेलं आहे, आता ती मला हेल्प करते. तर तुम्हाला दाखवते मी आता. एकदम गुड गर्ल होऊन चालली रेवाताई. हो ना रेवा? हाय कर ना त्यांना. नाही. आणि हे बघा पूर्ण पिठाचं भरून टाकलेलं तिने स्वतःला. हे बघा काय केलं तू? हे काय केलं? काय केलं ते? शी केलं ना? हां, असं कसाल करते मग? मम्मा मारेल तुला मग आता. मारते का मम्मा तुझी? कशी मारते का मम्मा? ते शंभू दादा आलेले आहेत. हाय हाय, बाय करा, बाय करा. तर दोघांची इतकी मस्त चालू आहे, भांडण चालू आहे दोघांचं. काय गय, काय करते तू? होय रेवा, काय करते दादा? हाय करा, हाय.
दादाच्या
दिल्या. मला दोन चाकी येते ना, दोन.
Rewa काय करते तू? ए
बरं का, रात्री झोपायच्या वेळेस काढून टाकता ना?
हा, तेव्हा काढून टाकते.
छान छान येत आपण ना, आणि दिसता पण छान.
One two three start.
नको ग खेळू दे इशू.
कर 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 कर.
हो बापरे, हे वेगळंच.
हो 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 हो.
Rewa बाय कर.
शंभू, अ शंभू, बटाटा.
रेशम मुलाला कसे बाय करता?
बाय कर बाय.
काहीच बट्ट्या इकडे छान अशा शिजून झालेल्या आहेत पूर्ण आणि गार पण झालेल्या आहेत. आता त्यांना आहे तर छान असे कट करून घेते, मग फ्राय करेल. मी इकडे दोन तीन कट करून घेतले. हाय तर Rewa मॅडमांना भूक लागली, त्यांना खायचे ना म्हणून, तर तिच्यासाठी मी दोन तीनच कट केले आणि थोडे फ्राय करून देते, मग ती खाऊन बघेल. तुला आवडतं Rewa? हो हो. हां, कसं आवडतं? असं कर, आवडतं आवडतं. तर चल तिच्यासाठी थोडंसं फ्राय. कुकरची शिट्टी होते ना. इकडे छान असे बट्ट्या फ्राय करून झाले आले, तुम्ही बघू शकता. इकडे अजून टाकलेले आहेत. आवाज बघा. हे बघा. गाईज, माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे आणि आता बट्ट्या फ्राय करते मी. चालू आहे अजून, हळूहळू करते स्लो गॅसवर, कारण मस्त असे फ्राय होत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला रेवाची मस्ती कशी वाटली हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.